ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा योजनेच्या गळतीचे ग्रहण सुटणार तरी कधी? पहिली गळती काढल्यानंतर अवघ्या 12 तासात दुसरी गळती. इचलकरंजीकरांची तहान भागवण्यासाठी एकमेव आधार असलेली कृष्णा नळपाणी योजनेच्या पाईपलाईनला आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा गळती लागल्याने शहराचा पाणीपुरवठा पुन्हा विस्कळीत झाला आहे. पहिली गळती काढल्यानंतर अवघ्या 12 तासात दुसरी गळती लागल्याने या पाईपलाईनचे करायचं तरी काय, असा प्रश्न पाणीपुरवठा विभागाकडून पडला आहे.
इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडून अनेक योजनांची घोषणा झाली, परंतु ज्या त्या भागातील स्थानिक नागरिकांचा विरोध असल्यामुळे अद्याप एकही योजनेच्या कामास सुरुवात झाली नाही. असे असताना इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव अशी कृष्णा नळ पाणी पुरवठा योजना आहे. या योजनेद्वारे सध्या एक दिवसाआड पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत होत होता, परंतु रविवारी रात्री शिरढोण नजीक लागलेल्या गळतीचं काम बुधवारी दुपारी सुरू होतं. त्यामुळे इचलकरंजीकरांना 3 दिवस पाणी पुरवठा करण्यात आला नाही. बुधवारी दुपारी गळतीचे काम पूर्ण झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजता इचलकरंजीचा पाणी पुरवठा पूर्ववत सुरू झाला होता. परंतु पाणी पुरवठा सुरू होऊन 12 तास उलटण्याआधीच पुन्हा बस्तवाड रोडवर जॅकवेल नजीक पुन्हा गळती लागली. त्यामुळे परत एकदा इचलकरंजीकरांचा पाणी पुरवठा ठप्प झाला. कृष्णा योजनेच्या पाईपलाईनला गळती लागल्यास पाईपलाईनमधील पाणी उपसासाठी एक दिवसाचा कालावधी जातो, तर या पाण्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांच्या रोषालाही कर्मचाऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे इचलकरंजीकरांसाठी वरदायी ठरलेल्या कृष्णा योजनेच्या गळतीचं ग्रहण सुटणार तरी कधी, असा सवाल इचलकरंजीकरातून विचारला जात आहे. काही दिवसापूर्वी 21 कोटी रुपये खर्च करून इचलकरंजी ते शिरढोणपर्यंतची पाईपलाईन नव्याने टाकण्यात आलेली आहे. तशीच नवीन पाईपलाईन शिरढोण ते मजरेवाडी जॅकवेलपर्यंत टाकावी, जेणेकरून कृष्णा पाणी योजनेच्या पाईपलाईनला लागलेले गळतीचं ग्रहण कायमस्वरूपी सुटेल, अशी मागणी नागरिक करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.